डॉक्टर प्रदीप गायकी यांना राष्ट्रप्रेरणा राष्ट्रीय पुरस्कार प्रदान. प्रतिनिधी राजू थेरोकार. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. समाजकार्यातील अष्टपैलू व्यक्तिमत्व, उत्कृष्ट प्रशासक, उत्कृष्ट चित्रकार, शिल्पकार, लेखक, कवी, चित्रपट निर्माता, कामगार नेता अशा बहुआयामी कार्यक्षेत्रांना अत्यंत कुशलतेने सांभाळणारे अष्टपैलू व लोकप्रिय व्यक्तिमत्व डॉक्टर प्रदीप गायकी यांना त्यांच्या बहुआयामी कार्याचे अनेक आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय व राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झालेले असून त्यांच्या गेली 35 वर्षाच्या सामाजिक, शैक्षणिक, कला, कामगार नेतृत्व, लेखन, अध्यात्म इत्यादी अनेक बहुआयामी कार्याची दखल घेत इंदोर येथील जगप्रसिद्ध संस्था स्टार बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने नोंद घेत त्यांना त्यांच्या व्यवस्थापन या कौशल्याबाबत राष्ट्रप्रेरणा अवॉर्ड हा राष्ट्रीय पुरस्कार घेऊन सन्मानित करण्यात आले. सदरचा कार्यक्रम इंदोर येथील महात्मा गांधी स्पेशालिटी हॉस्पिटल सभागृहात पार पडला. या कार्यक्रमात Star Book of World Record, Zenith Book of World Record, Mission प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, विश्वगुरू भारत मिशन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, टीबी मुक्त भारतचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजीव पॉल यांच्या आयोजनात पार पडला. यावेळी डॉक्टर प्रदीप गायकी यांनी संस्थेच्या वतीने त्यांचे हस्ते मिशन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी टीबी मुक्त भारत अंतर्गत 101 टीबी रुग्णांना त्यांचे इतर 11 प्रतिनिधीसह प्रत्येकी 6 महिन्यांपर्यंत मोफत राशन किट दिली. यावेळी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे अंतर्गत अनिल चौहान महाराष्ट्र, डॉक्टर कुलभूषण मित्तल लायन्स क्लब, प्रसिद्ध गायिका भजन सम्राट अनुप जलोटा यांची शिष्या संत Shri Bhattacharya, brand ambassador Star Book doctor Chandramohan Srivastava, doctor Izhar Munshi, doctor Shailendra Jain, doctor Kundan Soni आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर गायकी यांच्या या यशामुळे ST महामंडळाचा, त्यांचे गाव निमगावसह महाराष्ट्राचा नावलौकिक वाढला असून त्यांचे सर्व क्षेत्रातून अभिनंदन होत आहे. सदर वृत्तांत पत्रकार प्रतिनिधी राजू थेरोकार तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.